नमस्कार माऊली भक्तानो, जय गजानन. गण गण गणात बोते पाहून दुर्लक्ष करू नका. तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर भाग्यवंत ठरसाल. माऊली भक्तानो, तुम्ही हा व्हिडिओ शेअर जर केला तुमच्या नातेवाईकपर्यंत, मित्रांपर्यंत, तर कोणाचं तरी दुःखी आयुष्य हा व्हिडिओ बघून सुखी बनू शकतो. म्हणून माऊली भक्तांनो, हा व्हिडिओ नक्की शेअर करा. माऊली म्हणता, तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. जो नुसता नामात राहील त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेन. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणं हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणं ही माझी जबाबदारी आहे. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना समोर जायचं असतं. कोणी नावे ठेवली तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं काम करायचं असतं. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलेन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण माऊली भक्तांनो, जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगतीही कायम होत राहते. विचारांवर लक्ष ठेवा, त्याचे शब्द होतात आणि शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतींवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबींवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चरित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपलं भविष्य घडवतात. सुख इतकेच घ्या जेणेकरून अहंकार येणार नाही आणि दुःख इतकेच घ्या की देवालाही आस्था उडू नये. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण माऊली भक्त हो काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. माऊली म्हणतात, मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. उपवासाने मी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचाही करावा. तुझ्या अंतर आत्म्यामध्ये आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे होऊ देणार नाही. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहे हे समजायला जास्त भाग्य लागतं. माऊली म्हणतात, तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही देवत्व येते. दगडातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात, तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनवण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत बसू नका. माऊली म्हणतात, मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे, मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशही मीच आहे, शेगावातही मीच आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे, माझा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. मीपणा दूर ठेवून जा, विश्वास ठेवा, पदरी अपयश कधीच येणार नाही. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देवरात दिवा लावून फायदा नसतो. माऊली म्हणतात, दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात समाधान वाटते. विश्वास ठेव, अरे जो माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचे पाय पकडण्याची गरज नसते. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाही. हे जितकं शक्य आहे तितकं सत्य हेही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे माऊलीशिवाय कोणीही नाही. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरीही मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि माऊलींवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ हे मिळणारच. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाश त्याचा परिचय देतो. त्याप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, लोकच तुमचा परिचय देतील. माऊली भक्तांनो, आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. म्हणून नेहमी दुसऱ्यांना आनंदात ठेवा आणि स्वतःही आनंदी राहा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नेहमी दिवसभरातून एकदा तरी माऊलींचे नामस्मरण करत राहा. जय गजानन. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.